नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेत शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या अपडेट या चॅनलवरती दररोज आपल्याला मिळत असतात. तर मित्रांनो, आता तुम्ही विचार करू शकता की या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे की नाही करावे. तर मित्रांनो, महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकऱ्यांनासुद्धा फसवणारा आता बियाणे कंपन्या उपलब्ध झाल्या आहेत. मित्रांनो, अशा बोगस बियाण्या विक्रेत्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी झाला आहे. जर आपण एखाद्या कृषी केंद्रावरून बियाणे जर घेतले आणि ते बियाणे जर आपल्या शेतामध्ये उगले नाही तर खराब निघले, तर मित्रांनो आता शेतकऱ्यांसाठी एक मोबाईल नंबर उपलब्ध करून दिला आहे, त्यावर तुम्ही बियाण्याची तक्रार करू शकता. तर चला मित्रांनो, आता नेमका कोणता नंबर आहे की त्या नंबरवरती आपण बियाण्याची तक्रार करू शकता. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर या व्हिडिओवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आता बघूया काय नंबर आहे व काय माहिती आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही यामध्ये बघू शकता कृषी हेल्पलाईन महाराष्ट्र. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आता सर्व शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीला लागले आहेत. सध्या सर्व शेतकरी खते, बियाणे, कीटकनाशके यासारख्या कृषी निविष्ठा खरेदी करत आहेत. सध्या अनेक कृषी दुकानदार चांगले बियाणे, तणनाशके, खते चढ्या भावाने विकत आहेत. सध्या दुकानदार दुकानदार सध्या शेतकऱ्याला लुटत आहे. ही आर्थिक लूट थांबवण्यासाठी राज्य सरकारच्या मागणीनुसार कृषी विभागाने हेल्पलाईन क्रमांक सुरू केला आहे.
तर मित्रांनो, शेतकऱ्यांना खते, बी बियाणे, तणनाशके जादा दराने विकली जात असल्यास कृषी विभागाच्या वापस व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांकावर तक्रार करू शकतात. तक्रारीनंतर तक्रारदार शेतकऱ्यांचे नाव व त्यांची सर्व माहिती कृषी विभागाकडून गोपनीय ठेवण्यात येणार आहे. तक्रारीची तातडीने दखल घेतली जाईल. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने कृषी विभागामार्फत अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न हा व्हॉट्सअप क्रमांक सुरू केला आहे. या क्रमांकावर तुम्ही तुमची तक्रार करू शकता. तक्रार करताना संपूर्ण पुरावा म्हणजेच कृषी सेवा केंद्राची पाठ पावती पाठवा. तक्रारदार शेतकऱ्यांचे नावे कुठेही जाहीर केले जाणार नाही, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरवर सांगितले आहे. तर मित्रांनो, ही पोस्ट धनंजय मुंडे यांनी ट्विटरवर शेअर केली आहे. तर यामध्ये बघू शकता, खते बी बियाणे करणारी केंद्रे विशिष्ट कंपनीचे खत किंवा बियाणे खरेदी करण्याची शक सक्ती करणार करत असतील, चढ्या भावाने विक्री होत असेल, तसेच बियाणे, खते, कीटकनाशके आदीच्या खरेदीबाबत शेतकरी बांधवांची काही तक्रार असेल तर ही खालील व्हॉट्सअप क्रमांकावर उपलब्ध असलेल्या पुराव्यासह पाठवावी. त्यावर शहानिशा करून तसेच तक्रार देणाऱ्या शेतकरी बंधू भगिनींचे नाव पूर्णपणे गो गोपनीय ठेवण्यात येईल. व तुम्ही तुमच्या जवळच्या ज जवळच्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप क्रमांकावर पुराव्यासह तक्रार करू शकतात. याबाबत कृषी विभाग विभाग तातडीने कारवाई करेल. तर मित्रांनो, अशाबाबत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.